आपल्याला कोणी पण येतो पाच वर्षामध्ये आणि फसवून निघून जातो आणि परत पाच वर्षभर आपण वाट बघत राहतो. त्यामुळे शिक्षणाबाबत प्रत्येकाने गांभीर्याने घेतलं पाहिजे का शिक्षण मुलांना चांगलं उत्तम शिक्षण दिलं पाहिजे. आता कोणी सांगायची गरज नाही का बाळा अंथरूण पाहून पाय पसर. जेवढी मुलं शिकण्याची ताकद असेल तेवढी मुलं शिकवण्याची ताकद जिजाऊची आहे, माझी आहे. का मी सांगितलं की माझ्या आयुष्यामध्ये पन्नास सी बी एस ई शाळा करायची आहेत, परंतु आता लोकसभा राजकारणात पडल्यानंतर एकट्या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये पंचवीस सी बी एस ई शाळा येत्या पाच वर्षामध्ये स्थापन करण्यात येतील अशा प्रकारची घोषणा मी या प्रसंगी केलेली आहे.
काय लोकांमध्ये जातात, आपल्याला काय प्रतिसाद मिळतो सर?
लोकांमध्ये जिथे गेलं, आता मगाशी मी तालाब परिसरात गेलो होतो गायत्री नगरच्या बाजूला, पंचेचाळीस ऑपरेशन एका एका वर्षामध्ये झालेले आहेत. कारण ते अप्रेंटिस अल्सरपासून हा फ्रॅक्चरपासून सगळ्या विविध प्रकारच्या समस्यांचं ऑपरेशन झालेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये वही आपली गेलेली आहे. अगदी खाली बसून आम्ही लोकांनी खीरकुर्मा खाला, ते लोक प्रचंड खुश आहेत, कारण त्यांनी कधी लोकप्रतिनिधी असा जमिनीवर बघितला नव्हता. अगदी हजारोच्या संख्येने मुस्लिम बांधव बांधव ईदच्यासाठी मी गेले असल्याने माझ्याबरोबर होते आणि अगदी त्यांच्यावर बसून गेला, त्यांना आनंद द्विगुणित आनंद झालेला आहे. आणि भिवंडी खूप आनंदित आहे का त्यांना एक जमिनीवर चालणारा लोकप्रतिनिधी मिळतोय जो कधीही कोणाची लूट केली नाही आणि करणार नाही. मी भिवंडीकरांना अगदी जाहीरपणे सांगतोय तर मी माझं एकही स्क्वेअर फूटचं कुठलं गोडाऊन नाही. एक कन्स्ट्रक्शनचा बिझनेस होता तोही लोकसभा क्षेत्रामध्ये किमान शंभर कोटीच्या आतलं कुठलंही काम करणार नाही. इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी काम केलं पाहिजे आणि कुठलंही प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन म्हणा किंवा कुठलंही गोडाऊन म्हणा, मी माझी तर शेतकऱ्यांना विनंती आहे की एकही स्क्वेअर फूट जागा कुठल्याही शेतकऱ्याने विकू नये. जे जे शेतकरी सांगतील त्यांना आर्थिक बळ देऊन आपण बँकांमार्फत सरकारच्या सोयी सवलती देऊन गोडाऊनचे मालक बनवण्याचा प्रयत्न जिजाऊ करेल. त्याचबरोबर भिवंडीच्या लूम्स बंद आहेत, त्याबाबत गांभीर्याने मी बघतोय की त्या लूम्स परत चालू झाल्या पाहिजेत, कापड उद्योग परत तेजीमध्ये आला पाहिजे, त्या याचं काम मी नक्कीच करेन.
पोलीस आयुक्तांची तुम्ही आज काहीतरी बोललात, तुमच्यावरती काहीतरी अशा पद्धतीचं काहीतरी अं,
मी तालाब परिसर
कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना पिस्तूल घेऊन एक तरुण तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये आला असं म्हणतात, तो व्हिडिओही समोर आलाय.
हां हो हो मी तालाब परिसरात ईद निमित्त आमच्या एका मुस्लिम बांधवांकडे गेलो होतो, नौशाद नाव होतं त्यांच्याकडं.
नेमकं काय प्रकरण?
त्यांच्याकडून येत असताना गाडीत बसत असताना एक तरुण खिशातून पिस्तूल काढून पुढे तयार होता, तेवढ्यात एका कार्यकर्त्याने त्याला अडवलं गेलं. ही गोष्ट खरी आहे, त्याबाबत व्हिडिओही मी पोलीस आयुक्तांना पाठवलेले, पोलीस उपायुक्त साहेबांना पाठवलेले आणि आता शांतीनगर पोलीस स्टेशनला त्याबाबत कारवाई सुरू आहे. लवकरात लवकर गुन्हेगारांना पकडलं जाईल. मी त्याबाबत पोलीस आयुक्त साहेबांना हेच सांगितलं का भिवंडी तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गुंडागर्दी सुरू आहे. अनेक लोकांवर केसेस असताना खुलेआम वेपन रिव्हॉल्वर घेऊन फिरतायत किंवा आपू गांजा चरस अशा प्रकारचं सेवन करून कुठल्याही लेवलला तरुण जात आहेत, तरुण बिघडत आहेत. आपण गांभीर्याने या गोष्टीकडे विचार घेतला पाहिजे. एका लोकप्रतिनिधीचा नातेवाईक सांगतो का माझ्याकडे महाराष्ट्रातले गुंड आहेत, ही काय परिस्थिती आहे, ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे आणि माझा पोलीस यंत्रणेवर पूर्ण विश्वास आहे.
पोलीस आयुक्तालयावर.
भा- भारिप भारिपने आपल्याला सुरुवातीचं आपलं नाव उमेदवारांच्या यादीत जाहीर केलं होतं, परंतु त्यानंतर वंचितने आपलं जे नाव जाहीर केलं होतं, परंतु नंतर आपल्याला फक्त जाहीर पाठिंबा दिल्याचे त्यांनी अ, प्रसिद्धीपत्रक प्र, प्र, प्रकाशित केलं.
त्यामुळे
कसं पाहता याकडे की अ, कुठेतरी जातीय समीकरण त्याच्या आड आली?
नाही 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 आम्ही माननीय प्रकाशजी आंबेड आंबेडकर साहेबांना त्यांना विनंती केली होती की आम्हाला पाठिंबा द्या. ती प्रिंट मिस्टेक झाली होती, टाईप मिस्टेक होती. त्यांनी तात्काळ टाईप मिस्टेक सुधारून जे आहे आमच्या विनंतीनुसार आम्हाला पाठिंबा दिलेला, त्याबद्दल मी प्रकाशजी आंबेडकर साहेब आणि वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. त्या सर्व कार्यकर्त्यांनी याबाबत माननीय आंबेडकर साहेबांकडे विनंती केली असावी, त्यामुळे त्यांनी तात्काळ विनंती
प्रत्येक पक्षामध्ये
महारा
केली.
प्रत्येक पक्षामध्ये आपा अ, चिखलफेक चालू आहे, त्याचा तुम्हाला फायदा होणार होणार का?
महाराष्ट्रामध्ये
मला कोणावर चिखलफेक नाही करायचं. मी आई वडील नसलेला पोरगा जर I P S करू शकतो, तिच्या पोटामध्ये अडीच महिन्याचा बाळ असताना ती लोकांची धुनी भांडी करणारी एक आदिवासी तरुणीला जर रोजगार महापालिकेमध्ये देऊ शकतो, कचऱ्याच्या ढिगावर काम करणारी मुलगी कधी तिची अवस्था आपण कल्पनाही करू शकत नाही, असे असताना तिला उचलून जर तिला एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नोकरी देऊ शकतो, तर मला कुठल्याही चिखलफेकीमध्ये पडायचं नाही.
हे.
आपल्यावर आपल्यावरती ज्या पद्धतीनं आता म्हणता की आपल्या समोर एक अ, शस्त्रधारी व्यक्ती आली, तर कुठेतरी महाराष्ट्रात असेल किंवा ठाणे जिल्ह्यात असेल, गृह मंत्रालय सांभाळणारे सांभाळणारे असतील, फडणवीस साहेब असतील, हे कुठेतरी कमी पडले त्यांचं अ, भिवंडीतला आपल्या संपूर्ण
कुल कुणबी सेनेकडून पाठिंबा मागाल का?
हे मी नाही हे मी नाही सांगू शकत.
महाराष्ट्रातलं.
इथला लोकल लेवलच्या राजकारण्यांनी गुंड बनले. मी फडणवीस साहेबांची याबाबत भेट घेईन आणि तेही शंभर टक्के आदेश देतील. कुठले जे जे क्रिमिनल आहेत ते शोधून काढण्याचा प्रयत्न करतील आणि शोधतील असं माझा पोलीस यंत्रणेवर विश्वास आहे.
जाणून बुजून केलं जाते का हे?
शहापूर भागामध्ये
जाणून बुजून केलं जाते का?
हा जाणून बुजून, कारण ज्यांनी कामं केली नसतील किंवा ज्यांना भीती वाटत असेल त्या निलेश सांबरे निवडून आल्यानंतर आपली दुकानं बंद करतील, याचा जर सखोल तपास केला तर नक्कीच पोलिसांकडून काहीतरी गंभीर स्वरूपाच्या गोष्टी घडतील का, याचा नक्की कोण बोलवता धनी आहे हे नक्कीच उघडकीस येईल आणि मला विश्वास आहे पोलिसांवरती की हे उघड करतील.
शहापूर भागामध्ये हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात आलं होतं, भूमिपूजन करण्यात आलं, परंतु अ, त्याची सुरुवात, त्याची नीव देखील अजूनपर्यंत ठेवण्यात आली नाही.
कुणबी सेनेकडून पाठिंबा मागाल का?
त्याचं कारण तुम्ही काय सांगता आणि सत्ताधाऱ्यांवरती तुम्ही टीका केली बोलताना,
एका लोकप्रतिनिधीच्या शिफारसीने शहापूरला तहसीलदार बसतात, गेले सहा वर्ष झाले. त्यामुळे त्या लोकप्रतिनिधींनी हे हॉस्पिटल झालं तर आपलं काय होईल या उद्देशाने जाणून बुजून त्या कायदेशीर कागदपत्रांमध्ये विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न केला. पण आता वेळ कमी राहिलेला आहे.
आरोप कोणावरती आहे?
नाव कोणाचे घेण्याची मला इच्छा नाही. मी सांगितलं ना, मला कोणावरच गंगा चिखलफेक करायची नाही.
ओके.
ज्यांनी केलं असेल तो भोग.
कुणबी सेनेकडून पाठिंबा मागाल का?